गरुड पुराण जीवन आणि मृत्यूचे मार्ग, पैसे कमवणे, चांगले संबंध निर्माण करणे, करिअरमध्ये यश मिळवणे आणि आदर मिळवणे याबद्दल सांगते. जर जीवनात या पद्धतींचा अवलंब केला तर गरीब माणूसही करोडपती होऊ शकतो. गरुड पुराणाला हिंदू धर्मात खूप महत्त्व दिले गेले आहे. कुटुंबात मृत्यू झाल्यावर गरुड पुराणाचे पठण केले जात असले तरी गरुड पुराणात अद्भुत जीवन जगण्याचे खूप खास मार्ग देखील सांगितले आहेत. यामध्ये महालक्ष्मीला प्रसन्न करून श्रीमंत होण्याचे, अपार आनंद मिळवण्याचे, समृद्धीचे, आदर मिळवण्याचे मार्ग देखील सांगितले आहेत. म्हणूनच स्वर्ग आणि नरक, पाप आणि पुण्य, कर्मांचे फळ, मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास इत्यादी संकल्पनांव्यतिरिक्त गरुड पुराणात नमूद केलेल्या गोष्टींना खूप महत्त्व दिले जाते. आज आपण अशा काही पद्धती जाणून घेऊया ज्या वापरून सर्वात गरीब व्यक्ती देखील श्रीमंत होऊ शकते. श्रीमंत होण्याचे हे आहेत मार्ग. जे लोक नेहमी स्वच्छ राहतात. दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि तुमच्या सभोवतालचा परिसर देखील स्वच्छ ठेवा. अशा लोकांवर माता लक्ष्मी नेहमीच प्रसन्न असते. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे अशा लोकांकडे पुरेशी संपत्ती असते आणि ते आनंदी जीवन जगतात. असे लोक जे नेहमी त्यांच्या उत्पन्नाचा काही भाग इतरांना मदत करण्यासाठी दान करतात आणि गरजूंना पैसे, अन्न, कपडे इत्यादी देतात, त्यांचे पैसे नेहमीच दिवसरात्र दुप्पट होत राहतात. अशा लोकांना नेहमीच देव देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांची पापे नष्ट होतात. असे लोक जे मेहनती असतात, त्यांचे काम प्रामाणिकपणे करतात, कधीही कोणाची फसवणूक करत नाहीत. अशा लोकांना नेहमीच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. देव अशा लोकांना त्यांच्या कामात नेहमीच यश देतो. जे लोक नेहमी गोड बोलतात ते कधीही कोणाचे मन दुखवत नाहीत. कोणाचाही अपमान करू नका. जे लोक वडीलधारी आणि महिलांचा आदर करतात त्यांना देवी लक्ष्मी नेहमीच आशीर्वाद देते. अशा लोकांना कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही.